नमस्कार, मी जयेश गोडवंदे आणि तुम्ही पाहता Sanvad Maharashtra News. नुकताच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि यावेळी महायुतीने जी गरुड झेप घेतली त्याची चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. या निमित्ताने भिवंडी विधानसभा निवडणुकीत तिसऱ्यांदा विजय संपादित करून शांताराम मोरे यांची सुद्धा या चर्चा भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. या निमित्तानेच त्यांच्या विजयाची कारणे काय आहेत, त्यांनी त्यांनी विरोधी पक्षाला या ठिकाणी कशा प्रकारे नामोहरण केले, माजी मंत्री कपिल पाटील यांना यांना विजयापासून रोखण्यात महाविकास आघाडीला यश आले होते, परंतु शांताराम मोरे यांचा पराभव ते का करू शकलेत नाहीत याची चर्चा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलवर जर नवीन असाल आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनेलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. bhiwandi graminvidhansabha निवडणुकीचा निकाल लागला आहे. shivsena शांताराम मोरे यांनी तिसऱ्यांदा विजय संपादित करून हॅट्रिक मारले आहे.
या निवडणुकीत शांताराम मोरे यांनी एक लाख सत्तावीस हजार दोनशे पाच मते घेत shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार महादेव घाटाल यांचा सत्तावन्न हजार नऊशे बासष्ट मतांनी पराभव केला आहे.
आहे. त्यामुळे भिवंडी ग्रामीण तसेच ठाणे व पालघर जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला मानला जातोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व shivsena उपनेते प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा हा गड शिवसेनेने राखला आहे. भिवंडी ग्रामीण या मतदारसंघात शांताराम मोरे यांच्या विजयाची चर्चा सुरू आहे, कारण या मतदारसंघात सुद्धा हा मतदारसंघ सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चेत होता, कारण shivsena पक्षफुटीनंतर शांताराम मोरे यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली होती. त्यामुळे या मतदारसंघात
शांताराम मोरे या बंडानंतर पुन्हा निवडून येतील का? त्याचबरोबर या मतदारसंघात शांताराम मोरे यांनी मागील दहा वर्षापासून नेतृत्व करत आहेत.
या मतदारसंघात अनेक विकास कामे प्रलंब प्रलंबित आहे, त्यानिमित्ताने या मतदारसंघात त्यांच्याबद्दल नाराजी सुद्धा होती. परंतु शांताराम मोरे यांनी यांनी या मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणे विकास निधी या मतदारसंघात आणला आणि त्यानिमित्तानेच या विकास निधीच्या जोरावर त्यांनी या मतदारसंघात मोठ्या प्रमाणे कार्यकर्त्यांचं एक जाळं निर्माण केलं होतं आणि या कार्यकर्त्यांच्या फळीच्या जोरावर त्यांनी या मतदारसंघात मधून विजय खेचून आणला आहे, अशी चर्चा आता या मतदारसंघात सुरू आहे.
सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तसेच भाजपने दिलेल्या हिंदुत्वाचा नारा यासारख्या अनेक मुद्द्यांचा फायदा शांताराम मोरे यांना झाला असल्याचा पाहायला मिळत आहे.
परंतु या निमित्ताने चर्चा होऊ लागले की विरोधी पक्ष आहेत जे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार महादेव घाटाल यांचा पराभव का झाला याची सुद्धा चर्चा होऊ लागली आहे. कारण मुळातच महादेव घाटाल यांची उमेदवारी जाहीर सुरू झाल्यानंतरच महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी अळबेल आहे असं चित्र निर्माण झालं होतं.
कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उमेदवारी जाहीर झाल्यापासून ज्या या मतदारसंघात जे इच्छुक उमेदवार होते, जे दशरथ गुरुजी व प्रकाश टेलिवे या दोन उमेदवारांच्या नाराजीचा फटका कुठेतरी या मतदारसंघात पाहायला मिळाला.
कारण या दोन्ही नाराज उमेदवारांनी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून सोडून एकनाथ शिंदे यांच्या shivsena या पक्षात जाहीर प्रवेश केल्याने शांताराम मोरे यांचं पारडं जड झालं होतं. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची फली असली तरी या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी सक्षम नेतृत्व नव्हतं. त्यामुळे प्रचाराच्या शेवटच्या दिना दिवसापर्यंत त्यांचे नियोजन शून्य हा प्रचार सुरू होता. कारण कुठल्याही मोठ्या नेत्यांनी या ठिकाणी कुठलीही प्रचारसभा घेतली नाही आणि त्याचा प्रभाव या मतदारसंघावर झाला. मतदारसंघातील अंबाडी या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा आयोजित केली होती, परंतु या सभेला ते आले नाही. त्यामुळे या ठिकाणी उपस्थित असलेल्या शिवसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी असली. या उलट शांताराम मोरे यांनी आपल्या सत्तेचा वापर करत मोठ्या संख्येने आपल्याकडे नवनवीन कार्यकर्त्यांचा प्रवेश करून घेतले. त्याचबरोबर अनेक नेत्यांच्या सभा या ठिकाणी त्यांनी आपल्या मतदारसंघात आयोजित केल्या होत्या. भिवंडी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची सभा तसेच अंबाडी येथे श्रीकांत शिंदे यांची सभा या मतदारसंघात त्यांनी आयोजित केली होती आणि त्याचा फायदा कुठे तरी शांताराम मोरे यांना झालेला पाहायला मिळत आहे. त्याच
त्याचबरोबर यात मतदारसंघात जिजाऊ संघटनेच्या अपक्ष उमेदवार मनीषा ठाकरे यांनी चोवीस हजार तीनशे चार मते घेत या मतदारसंघात मतविभाजनाचं काम केलं. त्यामुळे सुद्धा याचा फटका सुद्धा महादेव घाटालांना बसला.
त्याचप्रमाणे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात मोठ्या प्रमाणात अंतर्गत गटबाजी होती. कारण निवडणुकीच्या का-, काळाच्या अगोदर, निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदरच काही दिवसा अगोदर shivsena उद्धव ठाकरे पक्षामध्ये पदा-, पदाधिकारी नियुक्तीवरून मोठा वाद निर्माण झाला होता आणि त्यांचाच कुठेतरी ताळमेळ नव्हता. शेवटपर्यंत अनेक, अ, पक्षाचे पदाधिकारी प्रचारामध्ये सक्रिय नव्हते आणि त्याचा फटका सुद्धा या, अ, निकालामध्ये महादेव घाटाल यांना बसला असं एकंदरीत दिसत आहे. त्यामुळे महादेव घाटाल यांचा पराभव होण्यासाठी अनेक कारणं आहेत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आमचा संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.